गुड मॉर्निंग सगळ्यांना. आजच्या छानशा व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आज बघा वाजलेले आहेत सकाळचे 9:30 आणि ओम शाळेत गेलेला आहे. आणि त्यानंतर मी यांना म्हटलं ॲक्च्युली की तुम्ही पार्सल पोस्टात टाका, पण त्यांना आज वेळ नव्हता. ते म्हणे मला ऑफिसला जायला लेट होईल, सो तू जाऊन टाकून ये. तर म्हटलं आता बापरे, नवीन अजून एक काम माझ्यासमोर उभं राहिलं. तरी पण म्हटलं ठीक आहे, हरकत नाही. मग मी माझ्याकडे वेळ होता तर त्यामध्ये मी पार्सल्स चेक करून ठेवले की आता बघा मी 6 पार्सल इथे मी पॅक करून ठेवलेले आहेत. ते चेक केले, जे जे पार्सल आज पोस्टात जाणार आहे त्याचं चेकआउट काढून घेतलं. आणि दुपारच्या स्टॉकला पण अजून 3-4 पार्सल पॅकिंग करायचे बाकी आहेत, पण आत्ता मला वाटलं होतं की हे घेऊन जातील म्हणून मी हे पार्सल काढलेले आहेत.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. रात्री हा ब्लाऊज मी कट करून ठेवला होता. हकोबा फॅब्रिक आहे, सध्या खूप ट्रेंडिंग चालू आहे. ब्लाऊज पूर्ण झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. इथे कट करून ठेवला होता. तुम्ही पसारा बघता, ही साडी आहे, या साडीला पण फॉल पिको करायचं आहे मला. की ताई अस्तरचे रेट्स वगैरे कसे मिळाले तुला ते सांगशील तर हो नक्की मी एखादा व्हिडिओ बनवेल आणि त्यामध्ये शेअर करेल की अस्तरचे रेट आणि लेसचे रेट मला कसे मिळाले ते. चला आपण पहिल्यांदा आता हा ब्लाऊज पूर्ण करायचा आहे, कारण हा मला 12 वाजेपर्यंत ब्लाऊज द्यायचा आहे. सो फायनली ब्लाऊज आणि साडीचं फॉल पिको झालेलं आहे. हा ब्लाऊज साडीला फॉल पिको करून दाखवते मी. साडीला फॉल लावलेला आहे. आधी पिकोनी फॉल लावला, then हात शिलाई केली. आता अर्जंट असल्यामुळे बाहेर देण्या आणण्यात खूप वेळ जाणार, त्यामुळे मी माझं माझंच केलं आहे. तर ही साडी आहे आणि हे ब्लाऊज आहे. सो मी ब्लाऊज कसं शिवलं आहे बघा, back boat neck, front deep. आता हे थोडंसं मार्किंग झालेलं आहे यावर. तर आणि हा अशा पफ स्लीव्ज, हकोबाचं खूप ट्रेंडिंग चालू आहे सध्या. सो मीच तिला सजेस्ट केलं होतं की ह्या साडीवरती, ह्या साडीतलं पीस होतं जे हे आहे, बट हे इतकं छान नसतं गेलं जेवढं छान हे जातं आहे, म्हणजे खूप सुंदर. मी तिला म्हटलं होतं की ऑफ व्हाईट कलरचं ब्लाऊज आण, छान दिसेल. बघा मस्त दिसतंय. आणि मे बी तिने जर मला फोटो पाठवला तर मी फोटो पण शेअर करेल. तर हे असं बॅकला मी असं बोटनेक केलेलं आहे आणि फ्रंट प्रिन्सेस आणि याला पफ स्लीव्ज केलेले आहेत. सो पफ स्लीव्ज काही फार भरून नाही केलेला, छोटासाच पफ घेतला, बट तो खूप सुंदर दिसेल. होप सो छान दिसेल, पण हरकत नाही. आता तुम्ही म्हणाल की या ब्लाऊजची शिलाई, तर ह्या ब्लाऊजची शिलाई मी घेणार आहे 500 रुपये. आता हा अर्जंट असल्यामुळे मी बऱ्याचदा अर्जंटचे एक्स्ट्रा चार्जेस लावते, बट हा माझ्या मैत्रिणीचा ब्लाऊज आहे आणि आज तिची ॲनिव्हर्सरी आहे. सो आज तिला डिस्काउंट म्हणजे एक्स्ट्रा अर्जंटचे चार्जेस मी घेणार नाही आहे. आणि ह्याचे 60 रुपीज, सो असं 560 रुपीज याचं बिल. ओके, सो विचारतील खूप जणं. तर पफ स्लीव्ज असल्यामुळे मी एक्स्ट्रा चार्जेस घेतले, नाही तर boat neck princess cut 400 rupees असतात. आणि जर पफ स्लीव्ज घातले आणि बॅकला पॅटर्न बनवला तर याचे 100 रुपीज एक्स्ट्रा.
ओके, सो चला आता मी हे हुक आणि आय करून घेते, कारण हुक आणि आय याला मी बनवलेले नाही आहेत. हे पहा, फक्त मार्किंग करून ठेवलेले आहेत. आणि शिवाय याला मी टच बटनसाठी पण फॅब्रिकला हे केलेलं आहे, फॅब्रिक लावलेलं आहे. चला मग आता ह्याचे हुक्स लावायचे आहेत, टच बटन पट्टी लावायची, इकडे मागे हात शिलाई करायची. साधारणतः 10 मिनिटाचं काम आहे, त्यानंतर रेडी. सो तिला मी मेसेज केलेला आहे, तू येऊन घेऊन जा. सो ती येईल आता. चला मग मी आता करणार आहे जेवण. हुक आणि लुक आधी करून घेणार आहे, कारण काम पहिलं. आणि मला पुढचा एक ब्लाऊज आहे जो अरीवर्कसाठी तयार करायला घ्यायचा आहे. तर हे बघा, हा ब्लाऊज पीस आहे, याच्यावरती अरीवर्क आलेला आहे. डिलिव्हरी आहे 10 तारखेची. सो मी म्हटलं अरीवर्क करून ठेवावं, जेणेकरून ब्लाऊज कधीही स्टिच करता येतं. सो आज मी होप सो विचार करते, कारण वेळेच्या आधी तयार करून ठेवलं की मग गडबड होत नाही. सो मी दाखवेल याचं अरीवर्क कसं केलेलं आहे. याला छोटेसे काट आहे आणि साऊथ सिल्क साडी आहे, छान आहे, मस्त असं सॉफ्ट कापड आहे. चला आता आवरून घेते मी आधी.
तर चला आता माझं सगळं आवरलेलं आहे आणि आता म्हटलं आपण पोस्टात जाऊया. सो मी सगळी व्यवस्थित माझी माझी तयारी करून घेतलेली आहे. काही मटेरियल्स पण आहेत. मटेरियल म्हणजे अरीवर्कचे काही मटेरियल काही स्टुडंट माझ्याकडनं घेतात, सो ते पण मटेरियल आहेत. तर हे आले दुपारी ऑफिसमधून एक तासभर वेळ काढून, तर त्यांना म्हटलं मी तुमच्यासोबत येईल, पण मला तुम्ही पोस्टात घेऊन जा. सो ते आलेत घरी आत्ता आणि तासभर त्यांनी त्यांच्या लंच टाईममध्ये घरी येऊन मग आता आम्ही पोस्टात निघालेलो आहोत. सो जे पॅटर्न्स होते ते पिशवी त्यांच्याकडे होते आणि याच्यामध्ये 3 ते 4 पार्सल होते जे अरीवर्क मटेरियलचे होते. स्टुडंट माझ्याकडनंच बरेचसे पार्सल्स घेतात. सो निघालेले आहे, आता डोअर्स वगैरे लॉक करते आणि माझ्या इथे पोस्ट ऑफिस जवळच आहे, त्यामुळे एक साधारणतः 15 मिनिटाचा रस्ता आहे. सो मी निघाले आता, लिफ्ट कॉल केली, अजून इथे 10-15 मिनटं जातो लिफ्ट येण्यासाठी. आणि आता पोस्टातून आल्यानंतर मी थोडी रेस्ट करणार आहे आणि त्यानंतर दुपारी माझ्या क्लासेसच्या बॅचेस आहेत 2, त्या बॅचेस झाल्यानंतर आज मला अरीवर्कचं ब्लाऊज बनवायला घ्यायचं आहे. त्यानंतर काल अर्धवट राहिलेला जो ब्लाऊज होता तो शूट करायचा होता मला, तो मी शूट त्याचं पूर्ण केलेला आहे आणि या इथे तो ब्लाऊजसुद्धा पूर्ण झालेला आहे. या ब्लाऊजचं कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या जोंधळे क्रिएशन चॅनलवरती पोस्ट केलेला आहे. आणि इथे बघा अजून 2-3 साड्या आहेत की ज्यांना मला ते फॉल अटॅच करायचं होतं. टोटल 7 साड्या होत्या त्यांच्या, ज्या काल साड्यांना मी फॉल लावलं होतं त्याची हातशिलाई करून आणून दिलेल्या आहेत ताईंनी. अजून मला पुढचे 2-3 ब्लाऊज आहेत की जे स्टिच करायला ताईंकडे द्यायचे आहेत. सो त्याचं फॅब्रिक कट करून घेणार आहे आणि ते मी ताईंकडे देणार आहे स्टिच करायला. फक्त अस्तर कट करून ठेवलेलं आहे. तर यातलं हे 2 ब्लाऊज मला द्यायचेत उद्यापर्यंत. सो मग मी त्यांना काय म्हटलं की मी स्वतःच करते आणि जे ब्लाऊज लेट द्यायचे आहेत ते मग मी ताईंकडे देईन स्टिच करायला. सो त्यानंतर मग मी हा पुढचा एक पिंक कलरचा ब्लाऊज आहे तो घेतला स्टिच करायला आणि तो ब्लाऊज रात्री उशिरा मी पूर्ण केलेला आहे.
केलेलं नाही. त्यानंतर 2 बॅचेस झाल्या आणि आराम केला थोडासा आणि त्यानंतर हे ब्लाऊज घेतलं अरीवर्कला. सो तुम्ही पाहू शकता आता वाजलेले आहेत 8 आणि हे ऑफिसवरून आले. सो ते ऑफिसवरून आल्यानंतर मी म्हणजे माझ्या कामावरून उठले. सो ते मला म्हटले की आता मला चहा हवा आहे, तर मी सुद्धा चहा घेतला नव्हता आणि ओम खाली गेलेला आहे खेळायला. तर म्हटलं ठीक आहे चला हरकत नाही, मग मी चहा बनवते आणि दोघंही घेऊ म्हटलं चहा आणि नंतर मी स्वयंपाकाला लागते. सो 8 साडेआठला मी स्वयंपाकाला लागते, अर्धा पाऊण तासात माझा स्वयंपाक होतो आणि त्यानंतर जेवण. सो बघा आता इथे चहा उकळतोय, मस्त गरमागरम मी चहा ओतून घेतलेला आहे. आणि ठीक आहे, ते घरी आल्यानंतर एकच सोबत चहा घ्यायला बरं वाटतं. आणि त्यानंतर मी स्वयंपाक करायला घेतला चहा घेतल्यानंतर. सो पुढचं मी काहीच शूट केलेलं नाही आहे.
कोणता मूवी बघताय? भाषा कळतीये का? असलं काहीतरी बघायचं.
लहानपणी मी असंच बोलत होतो.
असे बोलत होते तुम्ही? कसं?
सगळे पोरं असंच बोलतात लहानपणी.
सो चलो बाय बाय, गुड नाईट सगळ्यांना. उद्याच्या व्लॉगमध्ये पुन्हा भेटूया.